आम्हाला मोदी का नको आहेत? तर क्रमांक एक, ज्या माणसाने सांगितलं होतं की मी महागाई कमी करणार आहे, तो माणूस आता महागाईचा म बोलायला तयार नाहीये. गाय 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 करायला लागले, पण महागाईचं काय? गाईवर बोलणाऱ्या लोकांनी महागाईवर बोलणं का टाळलंय त्याच्यावरती आधी आम्हाला सांगावं. महागाईचे दर जे आकाशाला भिडलेले आहेत, सामान्य माणसाने कसं जगायचं यावर त्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. जे लोक आम्हाला सांगतात की मोदींना पंतप्रधान करायचे, आम्ही त्यांना सरळ साधे प्रश्न विचारतोय. अरे मोदीची दहा वर्षाची कारकीर्द धरतच नाही मी, मी नऊच वर्षाची कारकीर्द धरते. नऊ वर्षातल्या तुमच्या कारकिर्दीवर मला तुम्हाला नऊच प्रश्न विचारायचे, नऊच, जास्त सुद्धा नाही. जर फडणवीसांना असं वाटतंय आणि तमाम भक्तुल्यांना भाजपच्या असं वाटतंय आणि काही भिकार भाजण्यांना असं वाटतंय की मोदींना पंतप्रधान करायचंय, तर काही प्रश्नांची उत्तरं द्या. मोदींनी सांगितलं होतं मन की बात मध्ये खासदार दत्तक ग्राम योजना, म्हणजे काय की भाजपचा प्रत्येक खासदार एक गाव दत्तक घेईल आणि त्या गावाचा कायापालट करेल. देवेंद्रजी, महाराष्ट्रातले मला नऊ खासदार सांगा तुम्ही, नऊ खासदार, नऊ खासदार सांगावे, त्यांची नऊच गावांची नावं सांगावी की जी गावं त्यांनी दत्तक घेतली आणि शंभर टक्के त्याचा कायापालट केला. नऊच खासदार सांगावे, जास्त काही नाही. मोदींनी सांगावं त्याचं, किंवा देवेंद्र फडणवीसांनी त्याबद्दल बोलावं. ते बोलू शकतात का बघा त्याच्यावर. आम्हाला तुम्ही नऊच असे जिल्हे सांगा. देवेंद्र फडणवीस फार आकडेवारी देत आहेत. मी दोन चार दिवसापासून त्यांची टीव्हीवर आकडेवारी ऐकते. आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, शेतकऱ्याला एवढे दिले, नोकरदाराला तेवढे दिले. मो फडणवीसजी आणि मोदीजी दोघांनाही की तुम्ही आम्हाला नऊच जिल्हे असे सांगा महाराष्ट्रातले की ज्या नऊ जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. नऊ जिल्हे सांगावेत त्यांनी. फडणवीसजी, तुम्ही आम्हाला फक्त आणि फक्त नऊ नऊ अशी राज्य त्यांनी आम्हाला सांगावीत की ज्या नऊ राज्यांमध्ये एकाही दलित अल्पसंख्याकांवर अत्याचार झालेले नाही. फडणवीसांनी आम्हाला नऊ जिल्हे महाराष्ट्रातले असे सांगावेत की भाजपच्या काळात त्या नऊ जिल्ह्यांमध्ये नवे हॉस्पिटल्स तयार झालेले असतील आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये सगळे इक्विपमेंट आलेले असतील. नऊ, जास्त सुद्धा नाही. फडणवीस आणि मोदींना आमचं खुलं आव्हान आहे, भाजपचे असे नऊ नेते सांगावेत त्यांनी, नऊ नेते की गेल्या दहा वर्षात तुम्ही ज्या हजारो धाडी मारल्या ना ईडीच्या नावाखाली आणि ब्लॅकमेल केलं, अत्तक्तल हन्ना लत्ताई म्हणत म्हणत ज्या तुम्ही धाडी मारल्या त्याच्यात नऊ भाजपचे नेते आहेत का सांगा. नऊच नेते सांगा. का भाजपच्या लोकांकडे पैसे नाहीत का? भाजपच्या खासदाराकडे पैसे नाहीत? भिका लागल्या सगळ्यांना, माधुकरी मागून जगतात का? हा ब्रह्मचारी झाले का सगळे?
म्हणजे तुम्ही ईडीचा गैरवापर हा फक्त आणि फक्त इथल्या इतरच लोकांवरती केला, भाजपच्या लोकांना तुम्ही सपशेल सोडून दिलं. तरीही मोदीजी मगाशी सांगत होते विनायक राऊत साहेब की तेलंगणामध्ये जाऊन काय गरज पडते बोलायची? होय, गरज पडते मोदींना. मोदींना गरज पडते की उद्धव ठाकरेंवर त्यांनी तेलंगणामध्ये जाऊन बोलावं. मोदींना गरज पडते की भारतातल्या कुठल्याही राज्यात त्यांनी जाऊन बोलावं, कारण मोदींना स्पष्ट चित्र दिसत आहे की काही केलं तर महायुती दोनशेच्या आत सिमटून जाते आणि त्यांना पक्की खात्री आहे की येणाऱ्या काळात पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे हे नाव येऊ शकतं. तुम्ही देवेंद्र फडणवीसांनी सांगायचं, मी शिल्लक सेनेबद्दल बोलत नाही, तुम्ही संपलेले आहात. अरे फडणवीस साहेब, जर आम्ही संपलेले आहोत तर तुमच्या मालकाला सांगा ना, मालक कशाला नंदुरबार मधून आम्हाला अर्ज करतोय? क्यों मोहब्बत की फरियाद और पैगाम लेके वो नंदुरबार में बोल रहा था? मालिक से पूछो, पूछो मालिक से कि क्यों तुम्हारा मालिक इतना हमसे मोहब्बत भरा अपील कर रहा है, क्यों बार बार love you love you love you कह रहा है, क्यों कह रहा है? पैरों तले से जमीन खिसक गई है. कभी अदानी, कभी अंबानी, कभी हिंदू, कभी मुस्लिम, हर तरह की पैतरेबाजी कर ली, सगळी पैतरेबाजी केली, पण लक्षात आलं की अरे काहीच होऊ शकत नाही. मग आज नंदुरबार मध्ये म्हणताहेत, मैं उद्धव जी से और पवार जी से अपील करता हूं कि हमारे साथ आइए. का का तुमचा एजंट असलेला फडणवीस तो म्हणतो की आम्ही नाही येत, आमचं अस्तित्व नाहीये. मालकाचं खरं धरायचं का एजंटाचं खरं धरायचं? मालकानं आणि एजंटानं बसून ठरवावं एकदा काय ते.